नमस्कार. खांडबारा रेल्वे अपघातात युवकाचा मृत्यू. नवापूर तालुक्यातील खांडबारा रेल्वे स्थानकात अपघात. मालगाडीचा धक्का लागल्याने युवक जागीच ठार. नवापूर तालुक्यातील खांडबारा निंबोणी रेल्वे रुळादरम्यान दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास रेल्वे अपघातात युवकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनेश नरेंद्र गावित, वय वर्ष 34, राहणार करंजाडी या युवकाचा खांडबारा निंबोणी रेल्वे रुळादरम्यान मालवाहतूक रेल्वेने धडक दिल्याने डोक्यावर जबर मार लागल्याने गंभीर जखमी होऊन मृत्यू झाल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच रेल्वे पोलीस व स्थानिक पोलीस घटनास्थळी पोहोचले. रेल्वे रुळावरून मालवाहतूक गाडी येत असल्याचे लक्षात न आल्याने सदरील अपघात झाल्याचे समजते. शुक्रवारी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास सदरील घटना घडली असून या घटनेत युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. K10 News Network, Navapur.